नमस्कार शेतकरी बांधवांनो, पीक विम्यासाठी ई के वाय सी करण्याचं जे सर्व्हर होतं, गेल्या बऱ्याच दिवसापासून शेतकरी बांधवांनो हे जे सर्व्हर आहे सर्व्हर डाऊन होतं, परंतु कालपासून म्हणजेच सतरा एप्रिल दोन हजार चोवीसपासून हे जे सर्व्हर आहे हे सर्व्हर पुन्हा एकदा व्यवस्थित चालू झालेलं आहे. तरी शेतकरी बांधवांसाठी एक विनंती आहे की ज्यांनी अद्यापपर्यंत ई के वाय सी केलेली नाही त्यांनी जी पीक विम्याची के वाय सी आहे ही के वाय सी तुमच्या गावातील जे भाऊसाहेब आहेत, तलाठी भाऊसाहेब यांच्याकडून तुमचा जो नंबर आहे तो नंबर घेऊन ज्या ठिकाणी महाई सेवा केंद्र आहे त्या ठिकाणी जाऊन शेतकरी बांधवांनो तुम्ही तुमची जी के वाय सी आहे ती के वाय सी पूर्ण करून घ्यायची आहे. के वाय सी केल्याखेरीज तुम्हाला पीक विम्याची जी नुकसान भरपाई आहे ती नुकसान भरपाई शेतकरी बांधवांनो मिळणार नाही. तर त्यासाठी के वाय सी करणं हे अत्यंत गरजेचं आहे. तर लवकरात लवकर तुम्ही आपली जी के वाय सी आहे ती के वाय सी करून घ्या. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या नवीन माहितीसाठी KT Digital Marathi या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.